नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअरमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण व्याघ्र प्रकल्पाबद्दल माहिती बघितलेलीच आहे. ते व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रातले कोणत्या ठिकाणी आहेत आणि कोणते व्याघ्र प्रकल्प आहेत हे आपल्याला बघायचं आहे. तत्पूर्वी मित्रांनो, शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअरमध्ये पोलीस भरतीची बॅच सुरू आहे. येणाऱ्या दहा हजार पोलिसांची भरती होणार आहे, त्यासाठी बॅच सुरू आहे. त्याचबरोबर कंबाईनची मोठी जाहिरात आता दोन हजार पंचवीसची येते आहे, त्यासाठी सुद्धा बॅच सुरू आहे. नोकरदार विद्यार्थी वर्गासाठी जी वेळ मिळत नाही अशा लोकांसाठी वीकेंड म्हणजे फक्त रविवार फुल डे बॅच सुरू आहे, ते शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअरमध्ये. तर त्यासाठी तुम्ही या लँडलाईन नंबरशी दोन नऊशे नव्वद नऊशे नव्वद आणि मोबाईल नंबर आहे पंच्याहत्तर वीस सत्तर सत्तर वीस या नंबरशी संपर्क साधायचा आहे. मित्रांनो, आज बघूया महाराष्ट्रातले व्याघ्र प्रकल्प बघूया. हा जो भाग आहे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे, इथून पुढे आपल्याला बघायचं आहे. हा ठीक आहे. महाराष्ट्रामध्ये जे व्याघ्र प्रकल्प आहेत ते सहा व्याघ्र प्रकल्प आहेत. मग भारतामध्ये किती आहेत? भारतामध्ये किती आहेत? भारतामध्ये छप्पन व्याघ्र प्रकल्प आहेत, त्यापैकी आमच्या महाराष्ट्रात सहा आहेत. महाराष्ट्रामध्ये सहा व्याघ्र प्रकल्प, भारतामध्ये छप्पन व्याघ्र प्रकल्प आहेत. हा ठीक आहे. तर मित्रांनो बघूया हे व्याघ्र प्रकल्प जे आहेत कोणत्या जिल्ह्यात आहेत. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प आहे, हा ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे, विदर्भामध्ये आहे. आणि व्याघ्र प्रकल्प आणि राष्ट्रीय उद्यानांची सर्वाधिक संख्या महाराष्ट्रात कुठं असेल तर विदर्भामध्ये आहे. ठीक आहे. चंद्रपूरचं जुनं नाव आहे चांदा. चांद्यापासून बांद्यापर्यंत ही घोषणा तुम्हाला माहिती आहे. चांद्यापासून बांद्यापर्यंत म्हणजे चांदा म्हणजे चंद्रपूर महाराष्ट्राच्या पूर्वेला असणारा जिल्हा, अतिपूर्वेकडचा जिल्हा. सध्या तो गडचिरोली आहे अतिपूर्वेकडे, पण चांदा जिल्ह्यातून विभक्त झालेला तो गडचिरोली आहे. पूर्वीची म्हण आहे चांद्यापासून बांद्यापर्यंत. चांदा कुठं आहे? पूर्वेला आहे. आणि बांदा कुठं आहे? आमच्या महाराष्ट्राच्या पश्चिम आणि दक्षिण कोपऱ्यामध्ये दिसतोय तो बांदा आहे. कुठं? सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. म्हणजे चांद्यापासून बांद्यापर्यंत ही घोषणा म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या अर्थाने ती वापरली जाते. तो असणारा चंद्रपूर जिल्हा जो पूर्वीचा चांदा जिल्हा म्हणून ओळखला जात होता. चांदा, कांदा नव्हे. हा ठीक आहे. मग त्याच जिल्ह्यामध्ये ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प आहे. याच राष्ट्रीय इथंच असणार ताडोबा अंधारीमध्ये काय आहे तर तांडो ताडोबा अंधारी हे हे राष्ट्रीय उद्यान सुद्धा आहे. या राष्ट्रीय उद्यानामध्ये मगर प्रजनन केंद्र सुद्धा आहे. मगर प्रजनन केंद्र महाराष्ट्रामध्ये नावाजलेलं मगर प्रजनन केंद्र कुठं असेल तर ते ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पामध्ये, ताडोबा अंधारी राष्ट्रीय उद्यानामध्ये आहे. अ ठीक आहे. त्यानंतर बघूया पेंच व्याघ्र प्रकल्प कुठं आहे. पेंच व्याघ्र प्रकल्प नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. नागपूर.
विदर्भातच आहे. पेंच व्याघ्र प्रकल्प नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. आलाच नागपूर तर आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सध्याचे देवेंद्र फडणवीस आहेत. ते कोणत्या मतदारसंघातून निवडून येतात? तर नागपूर दक्षिण पश्चिम या मतदारसंघामधून विधानसभेवरती सध्या आमदार म्हणून निवडून गेले आणि मुख्यमंत्री झालेले आहेत. ठीक आहे, चला असू द्या, जाता जाता ते पण बघून घेतलं. मेळघाट व्याघ्र प्रकल्प आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मेळघाट व्याघ्र प्रकल्प अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्रातलं सर्वात मोठं राष्ट्रीय उद्यान कोणतं असेल तर गुगामल राष्ट्रीय उद्यान अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. त्या गुगामल राष्ट्रीय उद्यानामध्ये मेळघाट व्याघ्र प्रकल्प आहे. ठीक आहे, अमरावतीमध्ये आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्प कुठं आहे? सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आपल्या कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा या जिल्ह्यांमध्ये आहे, यांच्या बाउंड्रीवरती आहे. हा सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आहे. ठीक आहे, चला त्यानंतरचा असणारा बघायचा आहे म्हणजे हे सह्याद्री व्याघ्र प्रकल्प तसं म्हणू शकतो पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या प्रादेशिक विभागामध्ये येतो. आता पुढचा असणारा पाचवा व्याघ्र प्रकल्प आहे नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प. कुठं आहे? नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प आहे गोंदिया जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्राच्या पूर्वेकडे, महाराष्ट्राच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये असणारा महाराष्ट्रातला जो जिल्हा आहे गोंदिया, त्याच जिल्ह्याला आपण तलावांचा जिल्हा म्हणून सुद्धा ओळखतो. तलावांचा जिल्हा हा या तलावांच्या जिल्ह्यामध्ये गोंदिया व्याघ्र प्रकल्प आहे. असू द्या, आता प्रश्न आलेला असतो, बरेच जण फसतात बघा, तलावांचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखतात, त्यावेळी ऑप्शन मध्ये नक्की गोंदिया असतो आणि लोक गोंधळी बुवा होतात. तसं नाही, तलावांचा जिल्हा गोंदिया आहे, तलावांचे शहर ठाणे आहे, हे लक्षात ठेवा. यामध्ये चुकलं की आपण चुकलो. अ ठीक आहे, जाऊ द्या, असू द्या. हा असणारा नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प आहे गोंदिया जिल्ह्यामध्ये. त्यानंतरचा बघायचा आहे बोर व्याघ्र प्रकल्प. बोर व्याघ्र प्रकल्प कुठं आहे? तर विदर्भातच आहे, वर्धा जिल्ह्यामध्ये. आणि मग हे जे सहा व्याघ्र प्रकल्प आहेत त्या सहा व्याघ्र प्रकल्पातला हा सह्याद्री व्याघ्र प्रकल्प सोडला तर बाकीचे पाच व्याघ्र प्रकल्प आपल्या महाराष्ट्रातल्या विदर्भामध्येच आहेत. तर मित्रांनो हे सहा व्याघ्र प्रकल्प जे आहेत ते आपल्याला नकाशामध्ये भरायचे आहेत. बघूया कुठं कोण आहे. आ? आपल्याला बघायचंय. आपण बघितला होता अमरावती जिल्हा, हा आहे अमरावती जिल्हा. या अमरावती जिल्ह्यामध्ये कोणता व्याघ्र प्रकल्प आहे हो? मेळघाट व्याघ्र प्रकल्प या अमरावती जिल्ह्यामध्ये आहे, विदर्भामध्ये. ठीक आहे, आता विदर्भ कुठून जातो? हा ही जी रेष आहे अशी हा इथून इकडं जो आहे तो महाराष्ट्राचा पूर्व भाग हा विदर्भ म्हणून ओळखला जातो. यातच पाच व्याघ्र प्रकल्प येतो. ठीक आहे. त्यानंतर वर्धा जिल्ह्यामध्ये एक व्याघ्र प्रकल्प बघितला, त्याचं नाव बोर. आपण बोर खातो, तो महाराष्ट्रातला शेवटचा व्याघ्र प्रकल्प, सर्वात शेवटी तयार झालेला व्याघ्र प्रकल्प आणि महाराष्ट्रातील क्षेत्रफळानुसार सर्वात लहान असलेला व्याघ्र प्रकल्प या वर्धा जिल्ह्यामध्ये आहे. हे जे आहे ना, हा वर्धा जिल्हा आहे. वर्धा जिल्ह्यामध्येच लिहिलंय बरं का, नकाशा चेक करा पाहिजे तर. ठीक आहे, चला असू द्या. त्यानंतर हा जो आहे चंद्रपूर जिल्हा आहे. पूर्वी बघा मी मगाशीच सांगितलं चांदा जिल्हा हा जो आहे गडचिरोलीची रेष सोडून हे दोन्ही जिल्हे मिळून चांदा होता. असा असणारा चांदा जिल्हा हा जो आहे हा चंद्रपूर म्हणून सध्या ओळखला जातो. इथं काय आहे? ताडोबा अंधारी, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्रातला सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प ताडोबा अंधारी, ताडोबा व्याघ्र प्रकल्प आहे. आणि महाराष्ट्रातलं सर्वात मोठं राष्ट्रीय उद्यान गुगामल आहे. ह्यामध्ये घोटाळा करायचा नाही बरं का. महाराष्ट्रातलं सर्वात मोठं राष्ट्रीय उद्यान गुगामल अमरावती जिल्ह्यात आहे आणि त्या गुगामल मध्ये मेळघाट नावाचा व्याघ्र प्रकल्प आहे. आणि महाराष्ट्रातला सर्वात मोठा टायगर प्रोजेक्ट म्हणजे व्याघ्र प्रकल्प आहे तो म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये इथं आहे. ताडोबा अंधारी राष्ट्रीय उद्यानामध्ये ताडोबा नावाचं व्याघ्र प्रकल्प इथं आहे सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प, सर्वात मोठा चंद्रपूर जिल्ह्यात आणि राष्ट्रीय उद्यान सर्वात मोठं अमरावती जिल्ह्यात आणि सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प वर्धा जिल्ह्यामध्ये बोर नावाचा आहे. ठीक आहे. चौथा हा जो आहे हा नागपूर जिल्हा आहे. या नागपूर जिल्ह्यामध्ये पेंच नावाचं राष्ट्रीय उद्यान आहे. हे पेंच राष्ट्रीय उद्यान आमच्या महाराष्ट्रामध्ये पण येतं आणि वरती मध्य प्रदेशमध्ये पण, दोन्ही राज्यामध्ये असणारं, दोन्ही राज्याचं क्षेत्र व्यापलेलं राष्ट्रीय उद्यान पेंच आहे. पण त्यामध्ये पेंच व्याघ्र प्रकल्प जो आहे तो आपल्या महाराष्ट्रात नागपूर जिल्ह्यातच येतो. ठीक आहे. आता त्यानंतर हे चार झाले. विदर्भातला हा जो शेवटचा जिल्हा इकडला ईशान्य कोपऱ्यातला आहे तो गोंदिया आहे. या गोंदियामध्ये नवेगाव, नागझिरा, नागझिरा हे व्याघ्र प्रकल्प, हेच राष्ट्रीय उद्यान सुद्धा या गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे. या भागामध्ये तलावांची संख्या जास्त आहे म्हणून या भागाला काय म्हणतात? तलावांचा जिल्हा. आता काही ठिकाणी तलावांचा जिल्हा म्हणून भंडारा जिल्ह्याला लिहिलेला आहे, पण भंडारा जिल्हा हा भंडारा आणि हा गोंदिया हे दोन्ही मिळून पूर्वीचा भंडारा जिल्हा होता. भंडारा जिल्ह्याचं विभाजन झाल्यानंतर गोंदिया झाला, पण त्यामध्ये तलावांची संख्या गोंदिया जिल्ह्यात गेलेली आहे. त्यामुळे हे लक्षात ठेवा की सध्याचा तलावांचा जिल्हा हा गोंदियाचा आहे, यामध्ये घोटाळा करायचा नाही. म्हणजे या विदर्भामध्ये एक, दोन, तीन, चार, पाच हे आपण व्याघ्र प्रकल्प बघितले आणि सहावा व्याघ्र प्रकल्प कुठं आहे तर तो आमचा इथं आहे. होय हो, असा या सीमेवरती कोणता? सह्याद्री व्याघ्र प्रकल्प. या सह्याद्री हा सह्याद्री व्याघ्र प्रकल्प कोणत्या? कोल्हापूर जिल्हा त्या जिल्ह्याच्या सीमेवरती आहे, रत्नागिरी जिल्ह्याच्या सीमेवरती आहे, हा सातारा जिल्ह्याच्या सीमेवरती आहे, त्याबरोबर Sangli जिल्ह्याची थोडीशी सरहद्द लागते. अशा या जिल्ह्याच्या सरहद्दीवर असणारा हा सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आहे. म्हणजे महाराष्ट्रात असणारे सहा व्याघ्र प्रकल्प आपण बघितलेले आहेत. मित्रांनो, पुढे बघायचं आहे आपल्याला, हे आपण बघितलेत. यामधला सर्वात मोठा, महाराष्ट्रातला सर्वात मोठा प्रोजेक्ट टायगर, सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प कोणता असेल तर ताडोबा व्याघ्र प्रकल्प आहे. महाराष्ट्रातला क्षेत्रफळानुसार सर्वात लहान कोणता असेल तर तो बोर व्याघ्र प्रकल्प आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात पहिला स्थापन झालेला व्याघ्र प्रकल्प कोणता असेल तर अमरावती जिल्ह्यातला हा मेळघाट आहे. पहिला महाराष्ट्रातील पहिला स्थापना पहिली स्थापना झालेली पहिला व्याघ्र प्रकल्प मेळघाट आहे. म्हणजे आपण हे जे शिकलेलो आहोत याच्यावरती पोलीस भरतीनं कोणते कोणते प्रश्न विचारलेत बघूया. मित्रांनो, असेच आपण टॉपिक शिकायचं आहे आणि ते झाल्यानंतर त्याच्यावर वेगवेगळ्या परीक्षांना कोणते प्रश्न आलेत ते पण बघायचंय. तर बघूया, जिम कार्बेट नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? Jim Corbett National Park Uttarakhand राज्यात आहे. मगाशी आपण बघितलं होतं, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की व्याघ्र प्रकल्प आणि व्याघ्र गणना बघतानाच आपण सांगितलं होतं की भारतातील सर्वात पहिला व्याघ्र प्रकल्प कोणता असेल तर तो जिम कार्बेट आहे. याची स्थापना एकोणीसशे त्र्याहत्तर ला झालेली होती. ठीक आहे, मग त्याला मान्यता आपण जिम कार्बेट नॅशनल पार्क म्हणून दिली आणि त्यामध्ये व्याघ्र प्रकल्प सुरू झालेला आहे. हे उत्तराखंड राज्यात आहे आणि गोंदिया पोलीस दोन हजार एकवीस ला हा विचारलाय प्रश्न. ठीक आहे, यावर्षीही येऊ शकतो. आसाम हे राज्य कशासाठी प्रसिद्ध आहे? एक शिंगी गेंड्यासाठी. आ काजीरंगा राष्ट्रीय अभयारण्य आसाम राज्यामध्ये आहे. पुढचा असणारा प्रश्न बघायचा आहे, धुळे पोलीस दोन हजार एकवीस ला विचारलेला प्रश्न आहे. महाराष्ट्रात दर वर्षांनी व्याघ्र गणना दर किती वर्षांनी असं पाहिजे होतं? दर किती वर्षांनी व्याघ्र गणना केली जाते? आता हे जे व्याघ्र गणना केली जाते, व्याघ्र गणना भारतामध्ये प्रत्येक चार वर्षांनी होते. बघा, व्याघ्र गणना वाघांची संख्या मोजायची प्रत्येक चार वर्षांनी.
आता पशुगणना भारतात किती वर्षांनी केली जाते? पाच वर्षांनी. भारतामध्ये शेळी, मेंढी, म्हैस, गाय, डुक्कर ही जी पशु आहेत यांची गणना प्रत्येक पाच वर्षांनी केली जाते. आणि सगळ्यात महत्वाचा प्राणी जो सर्वात नालायक आहे तो म्हणजे माणसाची गणना, जनगणना मात्र दहा वर्षांनी केली जाते. असू द्या, चला. पेंच राष्ट्रीय उद्यानास कोणते नाव देण्यात आले आहे? पेंच राष्ट्रीय उद्यानामध्ये उद्यानासाठी पंडित जवाहरलाल नेहरू हे राष्ट्रीय उद्यान असं नाव दिलेलं आहे. पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान म्हणून कोणत्या राष्ट्रीय उद्यानाला ओळखतात? तर पेंच राष्ट्रीय उद्यानासाठी. आणि हे सगळ्यात महत्वाचं लक्षात ठेवा, हा पोलीस भरतीसाठी किमान नऊ ते दहा जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या वेळी प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे पेंच राष्ट्रीय उद्यानाला कोणाचं नाव दिलेलं आहे? भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचं नाव दिलेलं आहे. मग लक्षात ठेवायला समजा आपल्याला अडचणी येत असतील तर पेंच मधलं प आणि पंडित मधलं प हे लक्षात ठेवा, म्हणजे घोटाळा होणार नाही. ठीक आहे, चला. त्या हा जो बघा हा कितीतरी वेळेला विचारलेला प्रश्न आहे, एस आर पी एफ ला विचारलाय, Nagpur S R P F, Pune S R P F, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये विचारलंयच विचारलंय. हा ठीक आहे. यानंतर आलेला प्रश्न बघायचा आहे, बॅट्समन कोल्हापूरला विचारलेला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते व्याघ्र अभयारण्य महाराष्ट्रातील नाही? हे आपण बघा, व्याघ्र प्रकल्प च्या ऐवजी व्याघ्र अभयारण्य म्हणले, असं नका तिकडं, आपल्याला कळतंय का नाही? आता आपण बघितलं पेंच नागपूर जिल्ह्यामध्ये होतं, नागपूर महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्रातले सहा बघितले होते. ठीक आहे. मेळघाट कुठं आहे? अमरावती जिल्ह्यात आहे, महाराष्ट्रात आहे. ताडोबा कुठं आहे? चंद्रपूर जिल्ह्यात आहे, महाराष्ट्रात आहे. मग आम्हाला रणथंबोर शिकलो नव्हतो, पण हे तीन माहित असल्यामुळं याचं उत्तर काय येणार हो? रणथंबोर. संपला विषय. मग रणथंबोर हे जे व्याघ्र अभयारण्य किंवा व्याघ्र प्रकल्प असेल तर कोणत्या राज्यात आहे माहित जरी नसलं तरी आम्ही बरोबर आलो असतो, कारण बाकीची तीन आम्हाला माहिती आहे तो. ठीक आहे. मग हा रणथंबोर राष्ट्रीय उद्यान जे आहे हे कुठं आहे? राजस्थान राज्यामध्ये आहे, राजस्थानमध्ये आहे. ओके, चला त्यानंतर असणारा प्रश्न तर मित्रांनो संपले. यावरती विचारलेले थोडेच आपण प्रश्न घेतलेले आहेत, परत पुढच्या टॉपिकसाठी आपण येणार आहोत. त्यापूर्वी अजून एकदा महत्वाची माहिती सांगतो. शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअर मध्ये पोलीस भरतीची बॅच सुरू आहे, combine गट ब क ची बॅच सुरू आहे. त्याचबरोबर नोकरदार विद्यार्थी वर्गासाठी ज्यांना वेळ मिळत नाही अशांसाठी महिला गृहिणींसाठी वीकेंड बॅच सुरू केलेली आहे. त्यामध्ये सुद्धा आपण सर्व सराव करून घेतो आणि टार्गेट देऊन अभ्यास करून घेतो. अशा असणाऱ्या ऑफलाईन बॅचेस आपल्याकडे उपलब्ध झालेले आहेत, चालू आहेत, आपले रिझल्ट सुद्धा आलेले आहेत. तर मित्रांनो त्यासाठी तुम्ही एकदा शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअरला नक्की भेट द्या. हे शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअर आशिया खंडातील सर्वात मोठा असणारा कारखाना, साखर कारखाना, वसंतदादा साखर कारखान्याच्या समोर आहे. तरी तुम्ही एकदा भेट द्या. त्यासाठी आपल्या संपर्कासाठी जे नंबर आहेत ते देतोय बघा. शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअर हा लँडलाईन नंबर आहे, त्याचबरोबर हा मोबाईल नंबर सुद्धा आहे, तुम्ही संपर्क करू शकता. मित्रांनो धन्यवाद.